नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. नंदिनी ही बाहेर सोफ्यावर झोपायला चाललेली असते आणि जीवाचे ती काहीच ऐकत नसते. तेव्हा जीवा विचार करतो की आता ही नंदिनी माझं काहीच ऐकणार नाही, आता हिला सर्व काही सत्य सांगावेच लागेल, परंतु त्या अगोदर मला माझ्या मनामध्ये काय सुरू आहे हे सर्व मी एका काव्याशी बोलायला पाहिजे. त्यानंतर आपण पाहतो की बाबा हे घरी आलेले असतात आणि ते नंदिनीला बोलतात की काय झाले, काव्य ही माहेरी गेली आहे का? तेव्हा नंदिनी देखील होकार देते आणि बाबा नंदिनीला बोलतात की जर आमच्या जीवाची बायको जर न सांगता अशी बाहेर गेली असते ना, माहेरी गेली असती ना, तर जीवाने सर्व घर डोक्यावर घेतलं असतं. त्यानंतर आपण पाहतो की रात्री नंदिनी ही सोफ्यावर झोपलेली असते आणि जीवा हा तिच्या जवळ जो असतो तो जातो व तिच्या हातातले पुस्तक काढू लागतो. त्यानंतर आपण पाहतो की मालिनी ही बोर्डावर नंदिनी, काव्या, जीवा, पार्थ चौघांची नावं लिहिते आणि त्यामधले फरक आणि जे असतात ते लिहित असते. सिमिलॅरिटी काय आहे स्वभावामध्ये, फरक काय आहे ते लिहित असते. आणि तेव्हा ती बोलते की यामध्ये पार्थचं काहीच नाहीये, पार्थ खूप शांत आहे, परंतु काव्या, नंदिनी आणि जीवा यांच्या मनामध्ये नक्की काहीतरी आहे. आता त्यांच्या मनामध्ये नक्की काय सुरू आहे ते मला ओळखून काढायला हवं, शोधावं लागल. तर इकडे आपण पाहतो की रात्री काव्याच्या रूमचा दरवाजा वाजला जातो आणि काव्या दरवाजा उघडते. तर त्यावेळेस त्या ठिकाणी एक व्यक्ती हा आपला चेहरा सर्व झाकून आलेला असतो आणि त्याला पाहिल्यानंतर काव्या देखील आश्चर्यचकित होते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये जीवा हा आपल्या मनातले सर्व काही काव्या व नंदिनी दोघांना सांगणार आहे का हे पाहणं खूप रंजक असेल. पण तुम्ही ही मालिका पाहताय का हे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.